एक महिला चहा करत होती. चहा करताना त्या चहात चुकून पडली एक गोष्ट आणि त्यानंतर झाला मोठा चमत्कार. चहा करताना नकळतपणे एक पदार्थ त्या चहात पडला आणि त्यानंतर जे झालं त्याने संपूर्ण देशाला एक मोठा आश्चर्याचा धक्का दिला. नकळतपणे या महिलेने एक अशा औषधाचा शोध लावला की ज्याने हजारो आजार बरे होतात. या महिलेच्या एका चुकीमुळे लाखो आजारांवर उपाय सापडला. काही लोक चहाला चांगलं म्हणतात तर काही वाईट म्हणतात, पण चहामध्ये ही गोष्ट जर टाकली तर चहा अमृतापेक्षा जबरदस्त औषध होतो. कारण एका महिलेने नकळतपणे अशा एका औषधाचा शोध लावला की ज्याची माहिती जगाला नव्हती. हा चहा ती महिला स्वतः पिली, तसेच तिने तो चहा 3 मैत्रिणीला दिला आणि यानंतर या चारही जणींचे डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर रिपोर्ट आले, तर त्या रिपोर्टमध्ये जे आलं ते पाहून डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. मग नेमकं अशी कोणती वस्तू होती जी नकळतपणे त्या महिलेकडून चहामध्ये पडली, ज्यामुळे चहाचं रूपांतर अमृतात झालं? लाखो आजार बरा करणारा चहा कसा बनवायचा, कोणती वस्तू त्याच्यात टाकायची की ज्यामुळे कॅन्सर सारखे गंभीर आजार बरे झाले? चहाला अमृत बनवण्याचा फॉर्म्युला कसा आहे, कसा लावला या महिलेने शोध? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. एका महिलेकडून चुकून एका चहात वस्तू पडली आणि त्यानंतर झाला मोठा चमत्कार जो संपूर्ण देशात व्हायरल झाला. त्या महिलेचं संपूर्ण देशातून कौतुक होत आहे. चहा जो प्रत्येक घरात नियमितपणे पिला जातो, काही लोक सकाळी पितात तर काही लोक दिवसातून 5-5 वेळा पितात. पण चहा पिणारे लोकांना 80% लोकांचं म्हणणं असं आहे की चहा वाईट आहे. पण ही घटना घडल्यानंतर सगळ्यांचा विचार जो आहे तो बदलला आहे. लोकांना एक आश्चर्याचा धक्का बसला आहे. या महिलेकडून नेमकं कशी चूक झाली की ज्या चुकीमुळे लाखो आजारांवर उपाय सापडला? शास्त्रज्ञांनी देखील कसे रिपोर्ट चेक केले, या महिलेचं का कौतुक केलं? एक महिला जी खूप गरीब होती, हलाखीच्या परिस्थितीत जगत होती. ती एका छोट्याशा गावात आपल्या पतीसोबत आणि 2 मुलांसोबत राहत होती. तिची परिस्थिती अत्यंत हलाखीची. ती रोज शेतात काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असे, तर तिचा नवरा कपड्याच्या एका दुकानात कामाला होता. तिची आर्थिक स्थिती जेमतेम होती. महिनाभर घर चालू, मुलांच्या शिक्षणाचा खर्च कसा तरी भागवला जात असे. तिला स्वयंपाकाची खूप आवड होती. ती विविध पदार्थावर प्रयोग करत असे आणि वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असे. तिच्या हातच्या चपात्या आणि भाजी पंचक्रोशीत प्रसिद्ध होत्या. लोक म्हणत तिच्या हातात जादू आहे. गरीब असली तरी तिचे मन खूप उदार होते. कोणी जरी तिच्या घरी आला तरी ती त्याला जेवल्याशिवाय, चहा पाजल्याशिवाय जाऊ देत नसे. कालांतरानं तिला हृदयविकाराचा त्रास जाणवू लागला. तिला वाटलं सगळं संपलं. हृदयात ब्लॉकेज सापडले होते, पण तिला माहिती नव्हतं की तिच्याकडून एक असा शोध लागणार होता की जिची कल्पनाच तिने कधी केली नव्हती. संपूर्ण जगातून कौतुकाचा वर्षाव तिच्यावर होणार होता या एका औषधामुळे. पण ती झालं असं, हळूहळू तिला हृदयविकाराचा त्रास वाढायला लागला. तिला बराच वेळा त्रास व्हायचा, चालताना दम लागायचा, श्वास घेताना त्रास व्हायचा. म्हणून डॉक्टराकडे गेली. तिचे रिपोर्ट डॉक्टरांनी तपासल्यानंतर तिच्या नसांमध्ये ब्लॉकेजेस आहे आणि तिला हार्ट अटॅकचा धोका आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. याच्यासाठी 2 लाख रुपयाचा खर्च येऊ शकतो असं डॉक्टरांनी सांगितलं. आता ब्लॉकेजेस काढण्यासाठी भरपूर खर्च होता, पण तेवढे पैसे तिच्याकडे नव्हते. म्हणून तिने थोडा वेळ थांबण्याचा विचार केला. ती म्हटली, थोडेफार पैसे आपण साठवू आणि नंतर यावर इलाज करूया. ती दररोजप्रमाणे काम करू लागली, पण तिचा त्रास दिवसागणिक वाढत होता. आता तिला चालतानाही दम लागायला लागला होता. आता काम करताना तिला धाप लागायची. चालता चालता ती जागेवर बसून घ्यायची. तिच्या अंगात कुठलीही शक्ती शिल्लक राहिली नव्हती. पण तिची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली होती. तिला ती कामावर जायची. ते शेतीतील शेतकरी सहकारी महिला तिला म्हणायच्या की तुझा इलाज करून घे, उगाच इथं काही झालं तर प्रॉब्लेम होईल. तो शेतकरी तिला कधी कधी पैसे द्यायचा, कारण तिच्या हातची चव त्यात ती कधी कधी त्याला डबा घेऊन यायची. त्यामुळे संपूर्ण तिच्या सहकारी महिला त्यांना ती खाऊ घालायची. त्यामुळे सर्वांना वाईट वाटायचं, पण आता ते काही करू शकत नव्हते. पण एक दिवस उजाडला. त्या दिवशी तिच्या हाती तो चमत्कार होणार होता. एक दिवशी सकाळी ती लवकर उठली. रात्रभर तिला चित्रविचित्र स्वप्न पडत होते. सकाळी उठत असताना तिच्या अंगात कुठली शक्ती उरलेली नव्हती. तिला दिसणंही कमी झालं होतं. कदाचित तिची झोप झाली नसल्यामुळे तिला असं होत असावं असं तिला वाटलं. आपल्याला कामावर जायचं आहे, अन्यथा आपल्याला रात्रीच्या जेवणाचे देखील प्रॉब्लेम होऊ शकतात याची तिला कल्पना होती. म्हणून ती तसंच उठली. तिने आंघोळ करण्यासाठी पाणी तापवायला सुरुवात केली. चुलीवर पाणी तापत होती. तापल्यानंतर तिला ताप देखील आलेला होता, पण तिने त्याही परिस्थितीत आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर तिला थोडंसं बरं वाटलं, पण नंतर तिला चक्कर येऊ लागली होती. तिला वाटलं होतं आता आपल्याला काहीतरी प्यावं लागेल. तिला दररोज चहा पिण्याची सवय होती. तिचे पती लवकरच उठून कामावर निघून गेले होते. ती चहा बनवायला तिने सुरुवात केली. एका डब्यामध्ये चहा पावडर टाकलेली होती. ती चहा पावडर तिने घेतली. त्यानंतर तिने एका पातेल्यात पाणी ओतलेलं होतं. ते पातेल्यातलं पाणी उकळत होतं. तिने चहा पावडर टाकली. आता तिच्याकडे काही दूध नव्हतं, म्हणून तो चहा उकळायला ठेवला. तिला वाटत होतं आता कधीतरी हा चहा पटकन होईल आणि मी चहा पिल आणि मला बरं वाटेल. पण एवढ्यात तिच्या शेजारच्या तिघी जणी, तिच्या शेताशेजारी राहत असणाऱ्या तीन महिला, तीन मैत्रिणी तिच्याकडे आल्या आणि तिला म्हणाल्या, अरे चहा बनवतेस का काय? त्या म्हणाल्या, आम्हाला देखील बनव, तुझ्या हाताला फार चव आहे, पण तुझा चहा अजून आम्ही काय पिलो नव्हतो, चहा तरी पाज. तिने अगदी आळसलेल्या नजरेत त्यांच्याकडे पाहिलं. त्या तिघींपैकी एकीच्या लक्षात आलं की हिची तब्येत ठीक नाहीये. पण त्या म्हणाल्या, चला जाऊ द्या, आम्ही जातो, नंतर कधीतरी पिऊया. पण तेवढ्यात ती महिला म्हणाली, नाही नाही, तुम्ही चहा पिऊनच जा, तुम्ही आता पहिल्यांदा आलात आणि चहा पिण्यासाठी, त्यामुळे तुम्हाला चहा प्यावाच लागेल. असं म्हणून तिने त्यांच्याशी बोलत असताना चहामध्ये आणखी पाणी टाकलं आणि ती त्यांच्याशी बोलत होती. बोलता बोलता चुकून तिने चहा पावडरच्या डब्याऐवजी दुसरा डबा घेतला. त्या डब्यात एक काळ्या रंगाचा पदार्थ होता, जो चहा पावडर सारखाच दिसत होता. बोलण्याच्या नादात तिने तो पदार्थ चहामध्ये टाकला. चहा उकळत असताना एक अनोखा मनमोहक सुगंध सर्वत्र दरवळू लागला. सर्वांना आश्चर्य वाटले, कारण असा सुगंध त्यांनी यापूर्वी कधीच घेतला नव्हता. मैत्रिणींनी चहा पिला, त्याचे खूप कौतुक केले. एका मैत्रिणीने तिला विचारले, तिने हार्ट अटॅकच्या त्रासावर काही उपचार केला की नाही? त्यावेळेस ती म्हणाली, बाई, माझ्याकडे एवढे पैसे नाहीयेत, त्यामुळे मी काहीच करू शकली नाही. तेवढ्यात तिच्या दुसऱ्या मैत्रिणीने सांगितले की तुझं तरी बरं आहे, मला तर कॅन्सरची लक्षणं आहेत. त्या गप्प झाल्या. त्यानंतर त्या मैत्रिणी निघून गेल्या. त्यानंतर तिने आपल्या मुलांनाही चहा दिला. तिच्या एका मुलाला शुगरचा त्रास होता, पण खूप हट्ट केल्यामुळे तिने अर्धा कप तो चहा दिला. आता सर्वांनी तो चहा घेतला होता, पण चहा पिल्यानंतर साधारण 15 मिनिटांनी तिच्या शरीरात लक्षणीय बदल जाणू लागले. तिला प्रचंड घाम फुटला आणि छातीत तीव्र वेदना जाणू लागल्या. तिला असं वाटत होतं की हृदयातील चरबीची गाठ वितळत आहे. ती एका जागेवर बसून राहिली. थोड्या वेळाने वेदना कमी झाल्यावर तिला बरं वाटली. 2 तांबे पाणी पिली. तिच्या घशाला कोरड पडली होती. तिच्या छातीमध्ये एक विचित्र प्रकारची हालचाल जाणवत होती. तिची जी गाठ होती तर ती गाठ हलताना आणि विरघळताना कमी कमी होत आहे असं तिला जाणवत होतं. ती कामाला निघून गेली. दुपारी काम करत असताना पुन्हा तिच्या सकाळी आलेल्या तशाच वेदना छातीत सुरू झाल्या, पण यावेळी तिला खूप भीती वाटली. तिच्या सहकारी महिलांनी तिला तातडीनं गाडीत बसून दवाखान्यात नेलं. दवाखान्यात पोहोचल्यावर तिनं दवाखान्यातलं एक चित्र बघितलं. ते पाहून तिला आश्चर्य वाटलं, कारण सकाळी तिच्या घरी आलेल्या तिन्ही मैत्रिणी तिथे आधीच बसलेल्या होत्या. डॉक्टरांनी तिला तपासले, पुन्हा रिपोर्ट काढायला सांगितले. रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांनी तो रिपोर्ट पाहिला आणि रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या हृदयातील ब्लॉकेजेस पूर्णपणे नाहीसे झाले होते. डॉक्टरांचा विश्वास बसेना. त्यांनी तिला विचारले, तू कुठले औषध घेतलेस का? तिने सांगितले, मी फक्त चहा प्यायले आहे. त्यानंतर तिच्या मैत्रिणींचे रिपोर्टही आले. एका महिलेचा बीपी नॉर्मल झालता, दुसऱ्या महिलेची शुगर नियंत्रणात आली होती, तर तिसऱ्या महिलेची कॅन्सरची लक्षणं गायब झाली होती. एकाच दिवशी 4 महिलांचे आजार कसे काय गायब झाले, हा प्रश्न डॉक्टरांना पडला. डॉक्टरांनी त्या चौघीला बाजूला घेतलं आणि त्यांना विचारलं की त्यांनी आज अशी कोणती गोष्ट केली की जी सर्वांमध्ये समान आहे. त्यांनी विचार करून सांगितलं की आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी झोपतो, आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी घरात राहतो, आम्ही एकत्र भेटत नाही. हा, पण एक गोष्ट ते एकीला आठवली की आम्ही सकाळी एकत्र चहा पिलो होतो. पण डॉक्टरांनी सुरुवातीला एका गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, पण त्यानंतर त्यांना शंका आली आणि त्यामध्येच उघड झाले हे गुपित. डॉक्टरांनी त्या महिलेला विचारलं, तुम्ही चहात काय टाकता? ती म्हणाली, फक्त चहा पावडर आणि साखर, कारण त्या आमच्याकडे दूध नसतं. पण त्याच वेळी त्या तिच्या मैत्रिणींपैकी एकीला आठवले की तिने चहा पावडरऐवजी एक काळ्या रंगाचा पदार्थ चहात टाकला होता. डॉक्टरांनी सांगितलं की तीच गोष्ट या चमत्काराचं कारण असू शकते. डॉक्टर एक आयुर्वेदिक तज्ज्ञ होते. त्यांनी बराच वेळ विचार केला. त्यांनी त्या महिलेला सांगितलं की ही चहामध्ये चुकून पडलेली वस्तू कोणती असावी, कारण त्याचे गुणधर्म तिच्या शरीरातील बदलांशी जुळत होती. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की चहामध्ये असे 3 पदार्थ आहे की जे योग्य प्रमाणात वापरल्यास चहाचं रूपांतर अमृतासारख्या शक्तिशाली औषधात होते. आले किंवा अद्रक आल्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. हे शरीरातील सूज, वेदना आणि सांधेदुखी मदत करण्यास मदत कमी करतात. यामध्ये रोगप्रतिकारक क्षमता वाढवते आणि पचन सुधारते. त्यामुळे बरेचसे लोक अद्रक किंवा आल्याचा वापर चहामध्ये करत असतात. त्यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू असते जी म्हणजे दालचिनी. दालचिनीला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाची वस्तू मानली आहे. ती रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवते, त्यामुळे बीपी आणि शुगर सारख्या आजारांचा धोका कमवतो. दालचिनीमध्ये अँटी मायक्रोबायल गुणधर्म असतात, जे शरीरातील संसर्ग कमी करतात. लक्षात ठेवा, श्रीलंकन दालचिनी ही सगळ्यात चांगली असते. तिसरी गोष्ट, वेलचीचा सुगंध आणि चव चहाला चविष्ट बनवते, जी पचन संस्था सुधारते, रक्त पुरवठा चांगला ठेवते आणि शरीरातील पेशींचं नुकसान भरून काढते, ज्यामुळे तुम्ही अधिक तरुण दिसता. जर तुम्हाला एक कप चहा बनवायचा असेल तर त्यामध्ये अर्धा चमचा किसलेले आले, पाव चमचा दालचिनी पूड आणि एक कुटलेली वेलायची टाका. हे सर्व पदार्थ चहा पावडर सोबत पाण्यात टाकून चांगले उकळून घ्या. त्यानंतर दूध टाका आणि मंद आचेवर चहा चांगला शिजून घ्या. चहामध्ये साखरेऐवजी नैसर्गिक गूळ वापरल्यास तो अधिक गुणकारी ठरत असतो. तर अशाच या तीन आयुर्वेदिक गोष्टींचा वापर करून तुम्ही तुमचा चहाही अगदी शक्तिशाली बनवू शकता, असं डॉक्टरांनी सांगितलं, ज्यामुळे अनेक आजारांवर मात करता येते. नियमितपणे अशा प्रकारचा चहा जर तुम्ही घेतला की ज्याच्याविषयी आयुर्वेदात देखील सांगितलेलं आहे, तर नक्कीच तुमच्या चहामुळे तुमचे आजार बरे होऊ शकतात, किंबहुना तुमची रोगप्रतिकारक क्षमताच इतकी वाढेल की तुमच्या अंगालाच कुठला आजार शिवणार नाही. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.